श्रोतेहो नमस्कार दोन हजार पंचवीस या वर्षाला निरोप देण्याची आणि नव्या वर्षाचं स्वागत करण्याची वेळ अगदी जवळ येऊन आहे जुनं वर्ष सरताना आपण आकाशवाणी मुंबई वृत्त विभागाच्या मागोवा दोन हजार पंचवीस या आठ भागांच्या मालिकेत संपूर्ण वर्षातल्या महत्त्वाच्या घटनांचं पुनरावलोकन करणार आहोत या मालिकेच्या आजच्या भागात आपण दोन हजार पंचवीस या वर्षातल्या क्रीडा विश्वातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत श्रोते हो दोन हजार पंचवीस या वर्षाकडे मागे वळून पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते ती म्हणजे भारतीय क्रीडा विश्वावर उमटलेला नारी शक्तीचा जबरदस्त ठसा मैदानावरची जिद्द असो बुद्धिबळाच्या पटावरचं था चातुर्य असो किंवा शारीरिक मर्यादांवर केलेली मात यंदा भारताच्या महिला खेळाडूंनी जगाला त्यांची दखल घ्यायला भाग पाडलं आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष या नारी शक्तीच्या सुवर्णयुगाची नांदी ठरलं चला तर मग मागोवा दोन हजार पंचवीसच्या आजच्या भागात महिला क्रीडापटूंच्या या यशोगाथेवर दृष्टिक्षेप टाकूया भारतीय क्रीडा इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरली जावी अशी घटना म्हणजे आय महिला विश्वचषक स्पर्धेतला भारताचा विजय घरच्या मैदानावर खेळताना भारतीय महिला संघानं अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर मात करून पहिल्यांदाच या विश्वचषकावर आपलं नाव कोरलं स्मृती मंधानाची शतकी खेळी आणि दीप्ती शर्माची अष्टपैलू कामगिरी या विजयाच्या मुख्य सूत्रधार ठरल्या या विजयाचं महत्व आपल्याला सांगत आहेत क्रीडा पत्रकार पराग फाटक हे जेतेपद अनेक अर्थी महत्वाचे आहे प्रदीर्घ काळ भारतीय महिला क्रिकेटचं नियंत्रण हे एका स्वतंत्र संघटनेकडे होतं दोन हजार पाच सहा नंतर बी च्या कार्यकक्षेत भारतीय महिला क्रिकेट आलं यानंतर महिला खेळाडूंना सरावाच्या संधी मिळू लागल्या त्याचबरोबर त्यांना विदेशात खेळण्याची संधी मिळू लागली त्यांच्यासाठी मानधनाची एक स्वतंत्र वार्षिक करार यंत्रणा निर्माण झाली सामन्यांची संख्या वाढली रिहॅब साठी एन म्हणजेच नॅशनल क्रिकेट अकादमीत त्यांना संधी मिळू लागली एक प्रकारे संसाधनांच्या पातळीवर मानधनाच्या पातळीवर एक स्थैर्य मिळवून देण्यात निर्णय महत्वाचा होता यानंतर भारतीय महिला खेळाडूंना वुमन्स प्रीमियर लीगच्या माध्यमातून त्यांचं कौशल्य दाखवण्याची एक मोठी संधी मिळाली या लीग मुळे भारतीय महिला खेळाडूंना आंतरराष्ट्रीय खेळाडूंच्या बरोबरीने खेळायला संधी मिळाली त्याच वेळी दडपणाचा सामना कसा करावा हेही शिकता आलं यंदाच्या वर्ल्ड कप मध्ये भारतीय संघ तीन सामने हारला मात्र त्यातल्या चुकातून बोध घेऊन भारतीय संघाने पुनरागमन केलं हा विजय अनेक महत्वाचा याचं कारण संघातील प्रत्येक खेळाडू वेगवेगळ्या अडथळ्यांना सामाजिक प्रतिबंधांना पार करत इथवर पोहोचले कर्णधार हरमनप्रीत कौर हे पंजाब मधल्या एका मोगा नावाच्या छोट्याशा गावातून आले तर कोणी मध्य प्रदेशातून कोणी ओडिसातून कोणी पश्चिम बंगाल बंगालमधनं कोणी बाबांच्या खेळण्यातून प्रेरणा घेत कोणी भावाच्या खेळण्यातून प्रेरणा घेत इथपर्यंतची वाटचाल केली महिला खेळाडूंना खेळण्यासाठी स्वतंत्र मैदान उपलब्ध नसतात हाही मुद्दा त्यात अधोरेखित करायला हवा त्याचबरोबर अकादमींची संख्या महिला खेळाडूंची कमी असलेली संख्या हाही एक मुद्दा होता या सगळ्यांना पार करत या खेळाडूंनी इथपर्यंत वाटचाल केली एकोणीशे त्र्याऐंशी साली कपिल देव यांच्या नेतृत्वात भारतीय संघाने पहिल्यांदा विश्वचषक उंचावला यातून अनेक खेळाडूंना प्रेरणा मिळाली आणि त्यानंतर भारतात क्रिकेट फोफावलं हो हाच क्षण भारतीय महिला क्रिकेटसाठी म्हणूनच महिलाचा दगड मानला जाईल वुमन्स प्रीमियर लीगच्या माध्यमातून या आधीच अनेक महिला युवा खेळाडू क्रिकेटकडे वळल्यात मात्र विश्वचषक पटकवल्यामुळे आनेक रेफरन्स पॉईंट बनतील भारतीय महिलांनी यावर्षी कबड्डीचं मैदान सुद्धा गाजवलं महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेत भारतानं आपलं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं अंतिम फेरी चिनी तैपेईचा पराभव करत भारतानं सलग दुसऱ्यांदा विश्वविजेतेपद पटकावलं रितू नेगीच्या नेतृत्वाखाली भारताच्या संघानं संपूर्ण स्पर्धेत एकही सामना न गमावण्याचा पराक्रम केला या सामन्यातली भारतीय संघा पुढची आव्हानं आणि संघानं त्यावर केलेली मात याविषयी भारतीय संघातली कबड्डी पटू सोनाली शिंगटे म्हणाली एशियन गेम्स मध्ये फायनल ला इंडिया आणि चायनीज चायनीस मॅच झालेली आणि ती इंडिया एकने जिंकलेली तर त्यामुळे आमचा जास्त करून फोकस हा चायनीज आयपाय होता की फायनल ला ते येतील म्हणून तसं आमच्याकडून कॅम्प मध्येच कोचेसनी करून घेतलेले आणि जेव्हा आमची फायनल चायनीज आयपा लागली तेव्हा स्टार्टिंगला थोडं होतं की एशियन गेम्सला एक ने जिंकलेले आणि एक पूल मधली मॅच चायनीज टायपा बरोबर इक्वल झालेली तर त्यामुळे थोडं प्रेशर तर होतं की फायनल आहे त्यांच्या बरोबर ह्या वेळेस चांगलं प्रकारे जिंकायचंय बट जसे आम्ही खेळायला सुरुवात केली स्टार्टिंगला आम्ही इझिली त्यांच्यावरती पहिलाच लोन मारवतो होतो बट काही आमच्या डिफेन्स कडून थोड्या चुका झाल्या त्यामुळे तो लोन वाढत होता आणि मॅच अशी इझी होता होता थोडी टफ होत होती बट सेकंड मध्ये आम्ही पूर्ण स्ट्रॅटजी केली की आपल्या काय चुका डिफेन्स मध्ये वगैरे मग आम्ही त्यांच्या रेडरच्या कॅचेस केल्या त्यामुळे नंतर मॅच हातात आलेली आणि वर्ल्ड कप ऍक्च्युली तेरा वर्षाने झालेला तर त्यामुळे आम्हाला खूप आनंद होता कारण की सगळ्याच प्लेयरांनी वेट केलेला एवढे वर्ष कारण की प्रत्येकाच्या आयुष्यात हा वर्ल्ड कप खूप वर्षांनी आला मी आता टू थाउजंड सिक्सटीन पासून नॅशनल इंटरनॅशनल खेळते ऑलमोस्ट म्हणजे कॅम्प वगैरे करते पण तेव्हापासून वर्ल्ड कप झाला नाही बट एवढे वर्ष आम्ही जो वेट केला होप्स ठेवले की होईल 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 होई। तो फायनली दोन तीन वेळा कॅन्सल होऊन झाला त्यामुळे म्हणजे ऍज अ टीम सगळ्यांसाठी हा इमोशनल मुवमेंट पण होता आणि जिंकणं खूप महत्वाचं होतं प्लस वर्ल्ड कप झाला त्यामुळे सगळे खुश होते श्रोते हो यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी दृष्टीपेक्षा जिद्द महत्वाची असते हे भारताच्या अंध महिला क्रिकेट संघानं यावर्षी सिद्ध केलं श्रीलंकेत झालेल्या पहिल्या वहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारतानं नेपाळला नमवून अजिंक्यपदाला गवसणी घातली अंधारावर मात करून प्रकाशाकडे नेणारा हा विजय संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरला याविषयी ऐकूया विश्वविजेत्या भारतीय संघाची उपकर्णधार गंगा कदम हिच्याकडून दोन हजार सहा सात पासून नेपाळ क्रिकेट खेळते आणि इंडियन टीम दोन हजार तेवीस ला आमचे फर्स्ट इंटरनॅशनल होती तर त्यामुळे थोडी भीती होती की कारण जेव्हा आम्ही पहिल्यांदा दोन हजार तेवीस आम्ही पूर्ण सिरीज होतो आणि विन झाला होता एक भीती होती की पहिल्यांदा त्यांनी आपल्याला हरवलंय हो मग कसं वगैरे हो तर दोन महिने प्रॅक्टिस करून पूर्ण फोकस करून किंवा आमच्या कोचेस कडून वगैरे किंवा त्यांच्या इंटरनॅशनल मॅचेस वगैरे बघून थोडं अभ्यास करून मॅच आम्ही जिंकलो तर पहिल्यांदा म्हणजे आम्ही ब्लाइंड म्हणजे ग्राउंड पासून सगळ्या गोष्टी असतात जेव्हा आम्ही लोकल लेव्हल प्रॅक्टिस करतो तेव्हा आम्हाला ग्राउंड हे होत नाही तर मग ग्राउंड नाही किंवा सगळ्या मुली एकत्र नसतात तर पूर्ण कॉर्डिनेशन पासून ते वर्ल्ड कप होण्याच्या पाकिस्तान वगैरे टीम होत्या तर त्यांच्यासोबत मॅचेस खेळायचे मग ते पाकिस्तान पण खूप जुना संघ आहे तर थोडं प्रेशर होतं आम्ही म्हणजे प्रत्येक मुली वेगवेगळ्या स्टेट तर आम्ही म्हणजे आपल्या स्टेटमध्ये अगोदरपासून वर्ल्ड कप होणार आहे जेव्हा तेव्हापासून आम्ही प्रॅक्टिस करत होतो पण पूर्ण संघ एक ते दीड महिना एकत्र प्रॅक्टिस केला दिल्लीला मॉडेल स्कूल येते वर्ल्ड कपच्या अगोदर आम्हाला म्हणजे वर्षातून एकच नॅशनल वगैरे मॅचेस खेळायला या वर्ल्ड आम्हाला अशा अशी जास्तीत जास्त मॅचेस खेळायला मिळतील इंटरनॅशनल मॅचेस मिळतील आणि ह्या नंतर आम्हाला जर ऑपॉर्च्युनिटी मिळेल तर असं आम्ही कित्येक वर्ल्ड कप जिंकू शकतो श्रोते हो क्रीडा विश्वात फक्त शारीरिक ताकदच नाही तर बौद्धिक चातुर्यही महत्वाचं असतं महाराष्ट्राच्या दिव्या देशमुखनं यंदा फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकात अजिंक्यपद पटकावून इतिहास रचला वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी भारताच्याच कोनेरू हंपीवर मात करत तिनं विश्वविजेतेपदाचा मुकुट परिधान केला या विजयामुळे दिव्या आता जगातल्या सर्वोच्च मानांकित बुद्धिबळपटूंच्या पंक्तीत जाऊन बसलीय विश्वचषकासारख्या प्रचंड दबाव असलेल्या या स्पर्धेत तिनं दाखवलेलं मानसिक सामर्थ्य तिला भविष्यात आणखी मोठी उंची गाठून देईल यात शंका नाही दिव्या देशमुखच्या या प्रवासाविषयी आणि कामगिरीविषयी सांगतायत द्रोणाचार्य पुरस्कार विजेते बुद्धिबळपटू आणि प्रशिक्षक रघुनंदन गोखले दिव्याला खरा फायदा झाला तो कोविडचा कोविडमध्ये तिने जराही वेळ फुकट घालवला नाही त्या काळात तिने स्वतःला खूप इम्प्रूव्ह केलं म्हणजे त्याच्या आधी ती अगदी वर्ल्ड अंडर थर्टीन वगैरे जिंकली होती पण सिनियर मुलींमध्ये ती चमकायला लागली ते खरं कोविड नंतर त्याप्रमाणे यावेळेला ती जी वुमेन्सच्या कॅन्डिडेट्स त्यासाठी सिलेक्ट झाली ती वर्ल्ड कप मधून झाली ते सुद्धा तिने फायनल मध्ये हम्पीला हरवलं सेमी फायनलला चायनाच्या जू जाहिन ला हरवलं आणि ही फारच मोठी गोष्ट आहे खरं म्हणजे कारण चायनीज खेळाडू जर तुम्ही बघितलं तर काय तयार असतात आणि त्यांची फिजिकल फिटनेस चांगला असतो मेंटल फिटनेस चांगला असतो तयारी खूपच चांगली असते कारण त्यांना त्यांच्या गवर्नमेंट सगळं मिळतं पण अशा परिस्थितीत दिव्यांनी खूपच चांगला खेळ केला आणि दिव्याच्या खेळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ती कुठलीही रिस्क घ्यायला घाबरत नाही हे तिचं महत्वाचं विषय ती सर्व प्रकारच्या ओपनिंग्स खेळू शकते म्हणजे ती वेळेला बचावात्मक खेळावं असेल तेव्हा बचावात्मक खेळते अटॅकिंग खेळ खेळायला अटॅकिंग करते आणि त्याच्याहूनही सगळ्यात गोष्ट कठीण आहे ती म्हणजे डावाच्या अंतिम भागात ज्याला आपण हेम म्हणतो त्याच्यात पण ती चांगलं खेळते जे साधारणत तुम्ही मुलं बघितली तर ती अटॅक डिफेन्स त्याच्यात चांगली असतात पण हेडगेम मध्ये त्यांना बरोबर खेळतात नाही कारण तिथे मनाची एकाग्र 在家。 ती हे ठेवून खेळायला लागतं तुम्हाला तर दिव्याचं वैशिष्ट्य ती सर्वांग सुंदर खेळू शकते त्यामुळे तिच्याकडनं आपल्याला भारताची पहिली विश्वविजेते म्हणून बघायला हरकत नाही इतकी ती तिच्या टॅलेंट आहे आणि ती आपली कधी फार मुलाखती देत नाही फार ह्याच्यात येत नाही तुम्ही बघितलं तर ती खेळाच्या बोर्डवरच शक्य जास्त कॉन्सन्ट्रेट करते आणि तेच फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळतात मला नाही वाटत की आता दिव्याच्या जवळपास पण कोणी पोचू त्यामुळे दिव्या आणि महाराष्ट्राची असल्यामुळे आपल्याला आम्हाला तिचा फार अभिमान आहे या वर्षी तिला अर्जुन एवॉर्ड तिची शिफारस करण्यात आली कालच मी पेपरला वाचलं तिला ते मिळालं तर खरोखरच तिचा हृतसर गौरव होईल श्रोते हो याशिवाय जागतिक नेमबाजी पॅरा अजिंक्यपद स्पर्धेचे जेतेपद अठरा वर्षांच्या शीतल देवी हिनं याच वर्षी पटकावलं जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये इतर खेळाडूंनीही पदकांची कमाई करून भारताची आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी नोंदवली भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रानं डायमंड लीग भालाफेक स्पर्धेत नव्वद मीटरचा टप्पा पार करून नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला आणि रौप्य पदक जिंकलं बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं ऑस्ट्रेलियन ओपन सुपर फाईव्ह हंड्रेड स्पर्धेचं जेतेपद पटकावलं तर सात्विक साईराज रांकी रेड्डी आणि चिराग शेट्टी या बॅडमिंटन कोर्टवरच्या गाजलेल्या जोडीनं प्रतिष्ठेच्या एफ जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत कांस्य पदकावर नाव कोरलं यावर्षी भारतीय पुरुष क्रिकेट संघानं न्यूझीलंडला नमवून चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात रोमहर्षक विजय मिळवला या विजयासह भारतानं मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये आपलं जागतिक वर्चस्व पुन्हा एकदा प्रस्थापित केलं भारतात आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या वहिल्या खो खो विश्वचषकात भारतीय पुरुष आणि महिला अशा दोन्ही संघांनी अजिंक्यपद मिळवून या देशी खेळाला जागतिक ओळख मिळवून दिली पुरुषांच्या हॉकी संघानं दक्षिण कोरियावर मात करत आशिया चषक पटकावला तर वर्ष समता समता ज्योत्ना चिन्नप्पा अभय सिंग आणि अनाहत सिंग या तिघांनी भारताला पहिला वहिला स्क्वॉश विश्वचषक जिंकून देऊन इतिहास रचला भारतानं दोन हजार तीसच्या शताब्दी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं यजमानपद मिळवत अभिमानाची नवी गाथा रचली अहमदाबाद इथं होणाऱ्या या भव्य आयोजनामुळे भारताच्या क्रीडा पायाभूत सुविधा आणि क्रीडा पर्यटनाला नवं बळ मिळणार आहे यंदा केंद्रीय मंत्रिमंडळानं राष्ट्रीय क्रीडा धोरणाला मंजुरी दिली श्रोते हो अशा प्रकारे दोन हजार पंचवीस हे सर्तवर्ष भारतीय क्रीडा क्षेत्रासाठी विशेषतः महिला खेळाडूंसाठी यशाची नवी शिखरं सर करणार ठरलं मैदानावरचा घाम आणि जिद्द जेव्हा पदकांच्या चषकांच्या रूपाने चमकते तेव्हा संपूर्ण देश सुखावून जातो प्रेरित होतो हे या वर्षानं आपल्याला दाखवून दिलं असं नक्कीच म्हणता येईल श्रोते हो आपला मागोवा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए आय आर या लाईव्ह ऐकू शकता याशिवाय आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनीमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल याबरोबरच आजचा मागोवा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला सादरकर्त्या संगीता गोडबोले संपादन अंकिता आपटे निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर प्रसारण सहाय्य स्मिता दळवी लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि अंकिता आपटे आणि निवेदन Ang kitap